लालबागच्या राजाचा भव्य दिव्य असा प्रवेशद्वार. गर्दी बघा, गर्दी. फायनली मुंबईच्या राजाचा भव्य दिव्य असा प्रवेश द्वार. नमस्कार, मी संदेश चंद्रमणी मोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी YouTube channel Just Sandesh Vlogsमध्ये. आम्ही आलो आहोत, बघू शकता कुठे आहे ते, लालबागमध्ये. आणि लालबागमध्ये आम्ही जाणार आहोत लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी आणि आम्हाला ते दर्शन देणार आहे अमिता. आणि पोचलो लालबागमध्ये आणि ॲक्च्युली आम्ही घेणार आहे चरण स्पर्श दर्शन. त्याच्या शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करू आणि आम्ही तर पण मला वाटतं काहीतरी 5-10 मिनिटं तिथे पोहोचणार आहे. बघू शकता लालबागच्या राजाचा भव्य दिव्य असा प्रवेशद्वार. फायनली अमिता पण आलेली आहे. दर्शन होणार ना आज? आणि ॲक्च्युली हिने दर्शन ऑलरेडी घेऊन झालेलं आहे हिचं आणि ती खास करून आम्हाला दुसऱ्यांदा आमच्यावर दर्शन घ्यायला आलेली आहे. फायनली पोचलो आणि आतमध्ये आलेलो आहे, बघू शकता. फायनली लालबागच्या राजाचं दर्शन झालेलं आहे, बघू शकता.
एका लाईनीत राहा, मध्ये कोणाला येऊन जाऊ नका. एका लाईनीत या पुढे, तर तुम्हाला जायला भेटेल. अक्षया, तू का मागे राहिला?
फायनली एक्झॅक्ट लालबागच्या राजाच्या समोर आलेलो आम्ही. गर्दी बघा, गर्दी.
कुठे गेली ती? फायनली फायनली चरण स्पर्श झालेला आहे लालबागच्या राजाचा आणि तेही अमितामुळे. धन्यवाद अमिता. <laughs> आणि आता आम्ही निघालो आहे मुंबईच्या राजाच्या इथे गणेश गल्ली. बघू शकता मुंबईच्या राजाचा भव्य दिव्य असा प्रवेश द्वार. गर्दी बघा. फायनली पोचलो आहे मुंबईच्या राजाच्या इथे गणेश गल्ली. खूप सुंदर असा देखावा केलेला आहे आणि प्रति मंदिर आहे रामेश्वरम. खूप छान. मोरया मोरया, 20 फूट वाले की जय.
A few moments later.
आत्ता जस्ट घरी पोचलेलो आहे आणि वाजले आहेत बरोबर 2. आम्ही 9 वाजता तिकडे पोचलो होतो लालबागमध्ये. त्यानंतर आम्हाला फक्त उशीर लागला तो लालबागच्या राजाच्या चरणस्पर्शला. मला वाटतं तिथंच मला वाटतं काहीतरी 2 तास लागले. ओळखीने गेलो तरी 2 तास आम्हाला तिकडे लागले. त्यानंतर तिथून आलो, त्यानंतर गणेश गल्लीत गेलो. गणेश गल्लीत ती खूप छान दर्शन झालं. तिथं आम्हाला लाईन वगैरे लावायची गरज नाही लागली. तिथे आम्ही ओळखीने पटकन झालं. तिथे मला वाटतं काहीतरी 10 ते 15 मिनिटं आम्हाला आमचं तिकडं दर्शन झालं. मग तिथून मग आम्ही त्याला घरी सोडलं. त्यानंतर आम्ही इथं आता जस्ट घरी पोचलो आहे. त्या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न केला लालबागच्या राजाचं दर्शन आणि मुंबईच्या राजाचं दर्शन. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. बाय.
Yeah.